श्री शिवाय नमस्तुभ्यम. marathi dharmik katha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एके वेळी नारद मुनी यमदेवाजवळ येतात. यमदेवाला अत्यंत प्रसन्नता होते. यमदेव म्हणतात, देवर्षी, आपले यमलोकात स्वागत आहे. आपण यमलोकात येण्याचे काय प्रयोजन आहे? अवश्य ही खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही घेऊन आलेला असाल किंवा शुभवार्ता घेऊन आलेला आहात. देवर्षी म्हणतात, हे धर्मराज, आपण तर सर्वच जाणता. पृथ्वीपासून ते स्वर्गापर्यंत तुम्हाला सर्व प्राण्याविषयी माहीत आहे. देवर्षी म्हणतात, हे धर्मराज, मी कुठलाही समाचार घेऊन आलेलो नाही, परंतु माझ्या मनात काही शंका आहेत, तेच विचारण्यासाठी मी इथे आलेलो आहे. यमराज म्हणतात, देवर्षी, आपणास काय शंका आहे हे मला तुम्ही निसंकोच विचारावे. नारदमुनी म्हणतात, माझा पहिला प्रश्न असा आहे, ज्या मनुष्याची मृत्यू होते तो आपल्यासोबत कोणकोणत्या वस्तू घेऊन जातो? दुसरा प्रश्न, मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या कोणत्या वस्तू दुसऱ्यांनी वापरू नये? यमराज, या प्रश्नाच्या उत्तराने संपूर्ण मानवजातीचे कल्याण होईल. कृपया मला या प्रश्नाचे उत्तर द्यावे. यमराज देवर्षी नारदांना म्हणतात, मानवजातीच्या कल्याणासाठी आपण हा प्रश्न विचारलात, याचे उत्तर मी अवश्य देईन. धर्मराज यमराज देवर्षी नारदांना सांगतात की कोणत्याही मनुष्याने मृत व्यक्तीच्या या तीन वस्तू कधीही वापरू नये. मनुष्य या संसारात जन्म घेऊन काही भौतिक सुखाच्या मोहामध्ये पडत असतो. मृत्यूनंतरही या वस्तूबद्दल मोह त्याचा कमी होत नाही. जोपर्यंत मनुष्य जिवंत असतो संसारिक वस्तूचा मोह सोडत नाही, संपूर्ण रूपाने मोहमुक्त होत नाही, तोपर्यंत तो वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घेऊन पृथ्वीवरच भटकत राहतो. कधी कधी हा मोह एवढा जास्त असतो की मृत्यूनंतरही पृथ्वी लोकावर भ्रमण करून तो प्रेत योनी धारण करतो. ज्या मनुष्याची अकाल मृत्यू होते तो सुद्धा प्रेत योनीमध्ये जातो. प्रेत बनून ते आपल्याच परिजनातील लोकांना त्रास देतो. काही लोक आपल्या जवळच्या मृत व्यक्तीच्या वस्तू आपल्या जवळ ठेवून घेतात व त्यांच्या काही वस्तूचा उपयोग सुद्धा करतात. पण मनुष्याने मृत व्यक्तीच्या काही वस्तूचा उपयोग चुकूनही करू नये, कारण त्या वस्तूसोबत त्या मृत व्यक्तीची ऊर्जा जुडलेली असते. त्या मृत व्यक्तीचा या वस्तूप्रती मोह अधिक असल्याकारणाने ते मृत्यूनंतरही त्या वस्तूसोबत जुडलेले असतात. जो कोणी मृत व्यक्तीच्या या तीन वस्तूचा उपयोग करतो त्याला बऱ्याच अडचणीला तोंड द्यावे लागते. या वस्तूचा उपयोग केल्यामुळे तो मृत आत्मा त्याला कष्ट देऊ लागतो. यामुळे मेलेल्या व्यक्तींच्या काही वस्तू कधीच वापरात आणायच्या नसतात. मेलेल्या व्यक्तींच्या काही वस्तू आपण सांभाळून घरामध्ये ठेवू शकतो किंवा नदीच्या पाण्यात प्रवाहित करू शकतो, पण चुकूनही या तीन वस्तू चुकूनही वापरू नका. मृत व्यक्तींच्या वस्तू दान केल्यामुळे मृत व्यक्तींच्या आत्म्याला शांती मिळते. पहिली वस्तू आहे मृत व्यक्तीचे कपडे.
मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नये, चुकूनही त्याला अंगामध्ये घालू नये. यामुळे या मृत व्यक्तीचा आत्मा त्यांच्यासोबत जुडला जातो. मृत व्यक्तीच्या आठवणी त्या मनुष्याला सतावू लागतात. मृत व्यक्तीचे कपडे वापरणाऱ्या मनुष्याला मानसिक आणि शारीरिक पीडा होऊ शकते. तो कमजोर होऊ शकतो. कपडे वापरल्यामुळे त्या मृत व्यक्तीच्या ऊर्जेचा अनुभव त्याला होऊ लागतो. यामुळे मृत व्यक्तीचे कपडे कधीही वापरू नये. ते नदीत प्रवाहित करावे किंवा भिकाऱ्यांना दान द्यावे. दुसरी वस्तू आहे मृत व्यक्तीचे दागिने किंवा आभूषणे कधीही वापरू नये. मृत व्यक्तींचा आत्मा त्या दागिन्यात बसलेला असतो, कारण ते दागिने एकतर कष्टाने बनवलेले असतात, नाहीतर खूप आवडीने बनवलेले असतात. मृत व्यक्तीच्या दागिन्याचे आकर्षण मेल्यानंतरही ते कमी होत नाही, कारण प्रत्येक व्यक्ती छान वाटावं म्हणून दागिने वापरतो. मृत्यूनंतर त्याचे दागिने दुसरे वापरतात तेव्हा त्याला असहज वाटू लागतं. तो आत्मा व्यक्तीच्या भोवतालीच फिरत असतो. आत्मा मोक्षप्राप्तीला न जाता इकडे तिकडे त्या व्यक्तीच्या भोवतीच राहत असतो. देवर्षी मृत व्यक्तीच्या नंतर त्याचे दागिने एकतर मोडून दुसरे करावे, नसेल तर पॉलिश करून वापरावे. तिसरी वस्तू आहे कपडे व दागिन्यासोबतच मृत व्यक्तीची घडी ही त्याच्या ऊर्जेचे स्रोत मानले आहे. घडी ही व्यक्तीच्या जीवनासोबत जुडलेली असते आणि त्याच्या वेळेचे निर्धारण करते व घडी मृत व्यक्तीच्या जीवनाचा लेखाजोखा असते. यामुळे मृत व्यक्तीची सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा त्या घडीमध्ये असतात. जो कोणी मेलेल्या व्यक्तीची घडी वापरतो त्याच्या वेळेवर सकारात्मक तर प्रभाव पडतच नाही, पण नकारात्मक प्रभाव खूप अधिक पडतो. यामुळे मृत व्यक्तीची घडी जिवंत व्यक्तीने कधीही वापरू नये. मृत व्यक्तीच्या गळ्यातील माळ. मृत व्यक्ती या माळेने मंत्रजाप केलेला असतो किंवा गळ्यात धारण केलेला असतो. याची माळ हे त्याच्या जीवनभरातील पुण्याची पुंजी असते. मृत व्यक्तीची माळ जिवंत व्यक्तीने कधीही धारण करू नये. मृत व्यक्तीची माळ नदीमध्ये प्रवाहित केल्यामुळे पवित्र नदी त्या मृत व्यक्तीच्या सर्व पुण्याला वाहून स्वर्गामध्ये घेऊन जाते. यमराज म्हणतात, हे देवर्षी, मनुष्य आपल्यासोबत फक्त पाप आणि पुण्य घेऊन जातो, सर्व वस्तू इथेच सोडून जातो. यामुळे कोणत्याही वस्तूप्रती व्यक्तीने मोह करू नये. यमदेवांनी नारदांना मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या या तीन वस्तू कोणीही वापरू नये याविषयीची माहिती दिली. ही माहिती देवर्षी नारदांनी आपल्यापर्यंत पोहोचवली. यामुळे आपण कधीही मृत व्यक्तीचे कपडे, आभूषणे व माळ कधीही वापरू नये. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.